तर हॅलो हाय मित्रांनो, नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आमच्याकडे काढली होती घराची साफसफाई आणि ही घराची साफसफाई काढायची म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे आता साफसफाई का काढतो आपण, आपल्या घरामध्ये काहीतरी वेगळं झालं म्हणजे. तर काय झालं, माझ्याकडे खूप दिवसापासून ना उंदीर सडलेला होता. तो उंदीर सापडतच नव्हता, कुठे होता काय होता. तर मग आम्ही पूर्ण शोधाशोध केली पण उंदीर काही सापडतच नव्हता. मग काय झालं, आम्ही काय केलं माहिती आहे का, तुम्हाला सांगते. हे जे दिसतंय ना, हे जे कपा हे दिसतंय ना टेबल, या टेबलमध्ये पण बघितलं, पूर्ण आम्ही ओपन करून बघितलं पण आम्हाला इथे कुठेच सापडत नव्हता. ठीक आहे, मग काय केलं आम्ही पूर्ण घर छानून काढलं. तुम्हाला सांगते अक्षरशः आम्हाला पूर्ण कपाट खाली करावं लागलं. हे जे कपाट दिसतंय ना, पूर्ण कपाट जे आहे ना हे पूर्ण आम्हाला खाली करावं लागलं. बघा इथे एवढा पसारा टाकलाय आम्ही. आणि बघा तर असं काम वाढलं. मग त्या कामामध्ये आम्ही घराची पूर्ण साफसफाई करून घेतली. बघा पूर्ण घर क्लीन करून घेतलं आम्ही. आणि त्याच्यानंतर बघा काय झालं की तरीही उंदीर सापडत नव्हता. मग उंदीर सापडत नव्हता, मग आम्ही काय केलं, एक दिमाग लावला, उंदीर सापडत नाहीये, वास तर खूपच येतोय पण सापडत नाहीये, कुठे असेल. तर असे जेव्हा मी बघितलं ना, अक्षरशः किडे पडले होते मी. आणि तुम्हाला दाखवते मी कुठे होता. तर बघा आता तुम्हाला दाखवते, तो होता इथे. हे जे दिसते ना तुम्हाला इथे, हे दिसते ना, तर इथे तो उंदीर दडून होता आतमध्ये आणि याच्यामध्ये पोकळ केलेली आहे आणि या पोकळमध्ये तो उंदीर दडलेला होता. तर बघा असं होतंय मित्रांनो, कधी कधी म्हणजे खूप त्रास होतो ह्या गोष्टीचा, जेव्हा आपण एवढं दंदरतो आणि एवढं काम करून आपल्याला सापडत नाही ना त्यावेळेस. तर अशा प्रकारची आमची कंडिशन झाली होती की आम्हाला तो सापडत नव्हता. शेवटी तो आम्हाला सापडला आणि सापडल्यानंतर त्याला आम्ही फेकून दिला. तर आम्ही तशी पूर्ण घराची साफसफाई केलेली आहे, बघू शकता. हा फॅन राहिला वाटतं दादा पुसत आहे ना, हा पुसला का? हे धूळ दिसत आहे ना याच्यावर. तर घराची पूर्ण आम्ही साफसफाई करून टाकली आणि इकडे तिकडे पुसपास केलं. तरी आता एक घर राहिलं तर माझं पुसायचं थोडंसं. तर कसं आहे की मलाही आता मोबाईल पकडायची सवय नाही आहे, पण मी पहिल्यांदा ट्राय करत आहे आडवा याच्यामध्ये ब्लॉग घेण्याचा. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, जास्त वेळचा बनवणार नाही मी, थोडासाच ब्लॉग बनवत आहे. आणि ब्लॉग बनवता बनवता काय झालं की लाईट पण गेली, लाईन गेली त्याच्यामुळे आता सगळं अंधार पण पडलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण अंधार पडलेला आहे. आणि तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवते, बघा तुम्ही, खूप छान व्ह्यू आहे, अंधार पडत आलेला आहे. ही आमची गॅलरी आहे, तुम्हाला बघू शकता. आणि इकडे बघा किती छान वातावरण आहे, पाऊस पडला होता, मस्त धोधो पाऊस पडला आणि निघून गेला.
<laughs> बघा छान इथे झाडं आहेत, इथे तुळशीचं झाड आहे, इथे गुलाबाचं झाड आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आमचं इथे मस्त पाच मजली बिल्डिंग दिसते तुम्हाला, खूप छान आहे. आणि इथे मी अशी आहे. <laughs> तर बघा तुम्हाला काय वाटते, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. ठीक आहे, चला तर मग आजच्यासाठी एवढाच व्लॉग. आणि हा पसारा बघा मला आवरून घ्यायचा आहे, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही आहे. तर आजच्या पुरता माझा एवढाच व्लॉग आहे. तुम्हाला आवडला असेल माझा व्लॉग तर माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. ठीक आहे, चला मग बाय.